कारण की मी आहे ना 4 दिवस फिरायला चाललो आहे. आता रात्री निघणार आहे. फर्स्ट टाइम 23 वर्ष झालोय पण कधी गोव्याला गेलो नव्हतो. फर्स्ट टाइम मित्रांच्या सोबत. मला वाटलं जोडीनं जाणार, तसं नाही,
भाईजान कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ भी।
मित्रांच्या सोबत चाललो आहे. 4 जण मित्र, 3 जण आहेत मित्रांना, आम्ही चौथा. आता ते आम्ही मित्रात ना गोव्या फर्स्ट टाइम जाणार आहे. मी फर्स्ट टाइम जाणार, ते गेलेले आहेत. कारण की मी कामाचे बिझी असतो म्हणून जाता नाही येत कुठं फिरा बिरायला.
गाड़ी
9:33 झालेलं आहे आता. आता मी निघलेलो आहेत. बघा आमचे मेंबर
भाईजान कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ।
पियुष चिल्लेकर ड्रायव्हर चालवत आहे, विक्की घरात आणि संगम घरात पुरं बसलेला आहे.
मीच गाडी चालवत असत, 12 तास गाडी चालवायचे म्हणा, मनाच गाडी ड्रायव्हर बनवता नाही.
तू का काय नंतर का झोपू का काय?
चला गाईज, आता पुढे आता रस्त्यान भेटू आपण. आता फायनली आम्ही निघलेलो आहे. सगळा CNG BNG टाकलेले आहेत.
नाही बाबा, टाइम बघतोय.
आता आम्ही एकाने हॉस्पिटलची इथं आहे. आता बघू शकता, आता आम्ही निघलेलो आहे. आता तुम्ही चला.
काय आलता रे तो?
किती केला म्हणून झालाय.
नाही रे बाबा. अभी समजा
मॅपच्या मुलं
काय मशाल,
ड्रोन होता झाला ना, कारप्लेला झाला ना.
चलो गोवा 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 लागलेला आहे मला, बघू शकता.
खोल 200.
ते आता दिलेला आहे 1:30 वाजता थांबायचे, थोडा 1:30 वाजता भेटू आपण पुढे. बाय.
रस्ता बघू शकता गाईज.
काहीच रस्ता बघू शकता आता सुनसान आहे.
तरी काय दाखवत याच्यानं
लगा मेरा मजाक.
गोरा भारी सगळा बघायला आहे ना, यो रस्ता दाखवते ब्लॉग मध्ये.
अरे नॉर्मल
हे कणशी ब्लॉगर होईल यो.
तुम्हाला असं दाखवता मध्ये मध्ये जास्त नाही दाखवायचा.
अरे गाणी बिणी ठेवतात.
रातचे काय दिसणार तर झाड पण नाही दिसत त्यांचं.
बस गेला.
याचं काय ऐकू नका गाईज, कवट्याचा रोड दाखवते नुसतं. गोव्याला चाललंय ना, रोड दाखवते काय माणसं.
आपण चष्टा बिष्टा दिसलेली म्हणा मंगेशी.
तुलाच कशा चष्टाला दिसतात.
उतर हो बाया.
चल चल आतमध्ये म्हणजे.
बस का.
दुसरा ब्रेक झालेला आहे आमचा. आता आम्ही घेतलेला आहे नाश्ता करायला घेतलाय जेवायला इथं हॉटेलमध्ये स्वतःचं जेवण. ते आता आम्ही घेतलेले आहेत एनर्जी ड्रिंक. काही आता हे जेवतात, मी नाही जेवत. तर मला उपवास आहे, मला उपवास आहे तर मी जेवत नाही.
या
मी जेवलो मग अशी गाडीतच. तर इथे आणले जवला, जवला चपाती.
बस होईल ना तुझ्यावर काय या राजा
मी नाही
कोणी का कारण
उपवास आहे म्हणा बाई. बघू शकता आम्ही हे घेतलेले आहेत. आता गाडी पुढे भेटू, बाय. नाही हॉटेल परी पक्वान मध्ये आलेलो आहेत. गावाचं नाव नाही माहिती. तिकडे कार्यक्रम चालू आहे, तिकडे मस्त चालू आहे, बघू शकता. गावाचं नाव नाही माहिती काही. आपलं रात्री 2 वाजले, 2 करेक्ट वाजले तरी एक प्रोग्राम चालू आहे. आम्ही रत्नागिरीचे इथं पोचलेलो आहे. अजून आम्हाला चिपळूण थोडं लय लांब आहे. आता आम्ही तिथं जेवलो, ते जेवण करत होते. मी नाही, कारण की मला उपवास आहे, गुरुवार असतो तर मी जेवलो नाही. आता बघू शकता, आता आम्ही ते चहा पितात, तर आता गाडी चालवणार आहेत, चहा पितात. बघू आता जाऊ आम्ही चिपळूण पार करू. आता सकाळचे 8-9 पोचू. चला भेटू आता रस्त्यात, भेटू, बाय. संगम करत मी 350 चालवली 5 तासान. तर आता थांबलो तर गाडी कशी CNG आहे ना, तर थांबायला लागतो. ब्रेक ब्रेक घेत घेत आता आम्ही किती 5 वाजले ना, किती वाजले?
5:37.
5:37 झालेला थांबलेला आहे. बघू शकता आता टोल नाका आहे पण बंद आहे सगळं. टोल नाका आम्हाला बंद भेटलं, एक पण नाही चालू. काय नशीब आहे आमचे गोव्याला जायला, फुकट चालू. तिथं CNG ला लागलेत.
अर्धे अर्धी असताना आम्ही CNG टाकलेले आहेत. आता बस CNG टाकायचे आहे. बघू आता, चला पुढे आता भेटूया. थोडा 15 मिनटं ब्रेक आहे. गाईस आता थोडा थांबलेलो आहे, आता ब्रेक घेतो, गाडी तापायला नको 15 मिनटं. बघू आता काय. आता किती 150 किलोमीटर आलाय फक्त गोवा, 150 किलोमीटर आलाय. हे 150च ना?
150.
हा 150 किलोमीटर आलाय. पण
लाईट आईट सगळ्या पूस.
याव पाणी मारू.
काचव नको मारू. हा मारलास तरी जमल काचव.
काही स्वतः थांबलेलं थोडा.
ते पट्टीवशी हात फिरव. तैशी तीवशी नाही रे, लबरावशी ते लबरावशी.
आम्हाला बरोबर.
हा हा, ते आणि खूप उसूक आहे. हा याव मार, लाईट मार.
हा
लाईट धू. मेन खालच्या. हा
आम्हाला कमी पाणी भेटलं तर चालेल. स्वतः पियुष चिरले का गाडी चालवणार आहे, ड्रायव्हर बसलेला आहे. 150 किलोमीटर आलेला आहे आता. बघूया आता संगम बसला साईडला. वाजलेले आहेत 6.
तिथून त्याच्या बाजूला बसायला पाहिजे होता. याच्या इथला पाय मोठा नाही तुझा.
बघू शकता पुरे जा, पुरे जे सीट. चला आता काहीच ब्रेक झाला आमचा.
फिरावं.
गाडी तापलेली तर आम्ही थोडा थांबलो 20 मिनटं, थोडा निघतो. चला बघत राहा तुम्ही कंटिन्यू.
मला का बघू.
बाय. आता किती तिसऱ्यांदा ना CNG,
पैसे तो पहिले 100 100च किलोमीटर
तिसरी.
तिसऱ्यांदा CNG अर्धे अर्धे झाले आम्ही लावतो CNG.
घेतले, नंतर मग 100 चालू आपण घेतले 1500.
शकता आता इथं प्राईज आहे
कोणता कोण
आवरलो
82.90 kg CNG आहे. बघू शकता आता थांबलेला. आता आता किती किलोमीटर आहे?
100.
100 किलो 11 किलोमीटर आलाय.
एक मिनिट.
आता चला आता बघू पुढे. आता CNG टाकतो. नुसतं CNG भेटतो आम्हाला, पण टोल एक पण नाही लागले आम्हाला.
काय झालं?
क्रॉस केले आता आम्ही अर्नाला बीच को आया है हम लोग.
गोव्यात.
आधी रूम भेटली आमची, पण आता बघू आता कितीची चेक इन आहे आमची.
मराठीत बोला.
आता आम्ही थोडा एन्जॉय करतो इथं. हे बघा आता तुम्हाला दाखवतो. यात ई नाही तर ई बिल्डिंग असेल, ई नाही तर ई. आणि बीच इथं आहे वाटतं. अर्नाला बीच मध्ये आलोय पहिलाच.
त्याला फोन कर, गाडी बरोबर ठेवली.
राहू दे ना, कोण बोलणार.
बघा.
अरे पण तुझी बुकिंग आहे ना, मग तू बोलतो कसं अरे.
हा, 8:30 वाजलेला आहे
अरे पण ते आवरे लवकर येऊन.
गाडी बाहेर होती.
आता. आता आम्ही जस्ट पोचलेलो आहे. उठले.
उठला असेल ना.
ही आमची गाडी. चला बाय, बघू आता बीचवर जाता नाही किंवा नाही. रेडी झालो, टी शर्ट, चड्डी, शॉर्ट्स बघू शकता. आता रूममध्ये आलो. ही आमची रूम आहे. आम्ही दोघं जण, चौघांची होती पण आम्ही आधीच बुक केलं त्या. ते साईडला पियुष आणि संगम, मी ना विक्की बाई इथं. बघू शकता. आता तयार होत आहे मी, थोडा वॉशरूम होऊन येतं, फ्रेश होऊन येते. लॉक केलेला आहे आम्ही, आता चाललेलो आहे. बघू शकता. हां, आम्ही चाललेलो आहे बीचवर.
तुझं चालू रूम मध्ये डायरेक्ट जाऊ नका.
आता
बाथरूम मध्ये गेल्यावर पुन्हा आहे ना पिया तर धुवा पहिला बाथरूम सारखा.
आईस बीचवर आम्ही चाललेलो आहे. बघा सगळं नारळाचे झाडं. तिकडे फॉरेनर पण होते. असली बोलायला लागतं.
कवट्या या आधी टाकू नको ब्लॉग मध्ये.
हा,
टाक रे.
यंदा गोवा आहे.
कॅप्शन यूज ठेव डायरेक्ट, यंदा गोवा आहे.
गाईस, मला यायचं होता जोडीनं, पण जोडीच भेट नाही. मग आता आलोय मित्रांच्या बरोबर.
तुला जोडी लय भेटेल.
हा.
जोडी तुला काय आवरे लवकर.
हा,
बंद कर कवट्या सगळी.
अर्नाला बीच,
आवनाला कंचाही करून त्यांचा आवनाला बोलतो.
अर्नाला आरंबोल बीच आहे. बघू शकता, इथे आलेलो आहे आम्ही. बाबा वा, स्ट्राईक बसल नको.
जावाचा का नको मला विचार.
गाला बागा बीचला बघूया. आता दुपार झाली, 1:30 वाजला आहे. आता निघलो इथून, कारण की रूम बघतो उद्यासाठी 2 दिवस तिथं बागा बीचला. जास्त फॉरेनर इथं आहे, व्हिडिओ नाही.
इकडे
चला पुढे भेट आलेला. आता आता डबल निघलो आम्ही बागा बीच कडे. रूम बघतो, जेवायला थांबलेलो.
नाही, आमच्याकडे सुट्टा
मस्त हॉटेल होते, बघू शकता.
बोला. तिरगी आली बस.
साई रेस्टॉरंट इथं थांबलेलो. थाली बिली होती. चला आता पुढे नेक्स्ट भेटूया. आपली गाडी.
आपली गाडी.
चला कंटिन्यू बघत राहा. बागा बीचला पोहोचलेलो आहे, बघू शकता.
काय
आता पार्किंग मध्ये गाडी लावलेली आहे. आता थोडा मी रूम बघतो, थोडा फिरतो, बघतो, नंतर उद्या यायचंच आहे इथं. काय सांगा, कसं वाटतंय? हा सांगा, कसं वाटतंय?
गजब बेइज्जती है.
सगळ्याचा मूड बघा.
कसा वाटायला ऊन लागतंय.
ऊन ऊन लागते पक्का. चला आता पुढे जाऊ, आता भेटूया. आता रूम बघतो ना मी. कंटिन्यू बघत राहा व्हिडिओ, लई मोठी होईल. बागा बीचवर पोचलेलं आहे, बघू शकता.
ते कसं ते लाईन मध्ये बघू त्याशी रिटर्न
बागा बीचवर पोचलेलं आहे फायनली. स्वप्न पूर्ण झाले मित्रांच्यामुळे स्वप्न पूर्ण आले. First time Goa Baga beach बघतो आता कसा ऊन ऊन कधी लागतो बघू शकता आता उन्हाच्या.
तोंड पण जागेला ठेवले आणि
आता आम्ही बुकिंग झालेली आहे उद्याची.
चला 6000.
6,000 संपले आमचे, बुकिंग केली 6,000ची. आता आम्हाला 23 किलोमीटर आहे, आम्ही जिथं राहत होतो तिथं. काय नाव पण नाही समजत आहे.
आरंबोल बीच.
आरंबोल बीच मी आलेलो आहे, बघू शकता आता कसला दिसतो एरिया.
दुसऱ्यांचा पण हळूहळू चालूच आहे त्यांचं. हे दुसऱ्यांचं तू बोलतो ना बंद आहे. बंद म्हणजे पहिले बंद करताना नंतर लावताना बरोबर.
चला एवढाच येतो, बाकीचा मारतीन आपल्याला. एकदा समुद्र आलेला आहे, लाट येत आहे. आता पाणी रिस्क घेतो मी, जरा पाय भिजवतो. लाट बघू शकता. इथं फोटो काढू शकत नाही कारण की फॉरेनर जास्त. अर्नाळा बीच आहे, बघू शकता. इथं व्हिडिओ नाही काढू शकत कारण की समजून जावा आता काय करतो मी आता, समजून जावा आता काय करतो. इकडे बघा कसला शो चालू आहे आगीचा, नाही काढू शकत. अर्नाळा बीच आहे ह्यो,
ते पायाचं व्हिडिओ
काढू शकत आहे का बघा, नाही दिसत तेवढा. बघा गँग आमची चाललेली आहे. हा ना, सनसेट बघायला नाही भेटला काही, आम्ही तक्रार बुक करायला गेलतो.